विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कर्जत तालुक्यातील मिरजगाव परिसरात गुरव पिंपरीजवळ बिबट्यानं दर्शन दिल्यानं परिसरात घबराट निर्माण झाली होती. दिवसभर वनविभागाचे कर्मचारी आणि परिसरातील लोकांनी संपूर्ण भाग पिंजून काढला, पण या बिबट्याचा पत्ता मात्र लागला नाही. कर्जत तालुक्यातील गुरव पिंपरीजवळच्या धोंडगे वस्तीजवळ रात्री सातच्या सुमारास बिबट्यासारखा दिसणारा प्राणी नागरिकांनी पाहिला. याबाबत मिरजगाव वनक्षेत्राच्या कर्मचाऱ्यांना माहिती देताच ते या वस्तीजवळ पोचले. मात्र तोपर्यंत हा बिबट्या तिथून पळ काढून जवळच असलेल्या खेतमाळीस यांच्या वस्तीकडे आपला मोर्चा वळवत निघून गेला होता. त्या ठिकाणी असलेल्या निमोनीच्या बागेत हा बिबट्या विश्रांती घेत असल्याची माहिती नागरिकांनी वनविभागाला कळवली. नागरिकांनी आणि वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी स्वतः पाहून हा बिबट्याच असल्याची खात्री केली. तोपर्यंत परिसरात आणि तालुक्यात बिबट्या आल्याची बातमी हा हा म्हणता वाऱ्यासारखी पसरली होती आणि लोक गर्दी करू लागले होते. दरम्यान बिबट्यानं अंबादास बनकर यांच्या वस्तीकडे धूम ठोकली. तिथं एका महिलेनं या बिबट्याला पाहताच तिची गाळणच उडाली. वन विभागाचे कर्मचारी आणि नागरिक बिबट्याच्या मागावर असले तरी परिसरातील नागरिकांची मात्र घाबरगुंडी उडाली होती. बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागानं संगमनेर येथून पिंजरा मागवला आणि तो लावण्यात आला. या पिंजऱ्यात सावज म्हणून एका शेळीला बांधण्यात आलं होतं. हे सर्व पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. यावेळी वनसंरक्षक घोलेकर, वनपाल एस जी पाटील, वनरक्षक D B Chande, S R Patole, B R Gangarde, A G Gangarde, S S Chaudhari आदी उपस्थित होते. कर्जत तालुक्यात रेहकुरी हे काळवीट अभयारण्य आहे. त्याच्याजवळच तालुक्यातच बिबट्यांचा वावर नागरिकांसह वनविभागाच्या चिंतेचा आणि काळविटाच्या अस्तित्वासाठी धोकादायक समजला जातोय. बिबट्या दिसताच परिसरातील अनेक नागरिक दगड, काठ्या, कुऱ्हाडी घेऊन त्याच्या मागे पळू लागलेत आणि त्यामुळे तो अधिकच सैरभैर होऊन पळायला लागलाय. दरम्यान परिसरातील गावात नागरिकांनी घराच्या बाहेर झोपू नये असा सूचना दवंडी देऊन प्रशासनानं दिल्या आहेत. प्रतिनिधी Ashish Bora, bureau report, Jeevan news, महानगराची life.